3. बांगलादेशच्या माजी पंतप्रधान शेख हसीना यांना मृत्युदंडाची शिक्षा सुनावण्यात आली. त्यानंतर त्यांचा पक्ष आवामी लीगने या शिक्षेला विरोध दर्शवलेला आहे. आवामी लीगने एक निवेदन जारी करत न्यायालयाच्या निर्णयाचे वर्णन सूडबुद्धीने प्रेरित निर्णय असा केला आहे. आवामी लीगने म्हटलं आहे की बांगलादेशचे लोक, आवामी लीग आणि सर्व मुक्तिवादी शक्ती या निर्णयाविरुद्ध आंदोलन करतील असा आम्हाला विश्वास आहे. आवामी लीगने 18 नोव्हेंबरला देशव्यापी बंदची घोषणा देखील केलेली आहे. तसेच 29 ते 21 म्हणजे 19 ते 21 नोव्हेंबर दरम्यान देशव्यापी आंदोलनाचं आवाहन देखील त्यांनी केलेलं आहे. आवामी लीगने बांगलादेशचे मुख्य सल्लागार मोहम्मद युनुस आणि शेख हसीना यांना शिक्षा देणाऱ्या न्यायाधिकरणावरही प्रश्न देखील उपस्थित केलेले आहेत. आवामी लीगने निवेदनात म्हटलं आहे की लोकनियुक्त सरकारऐवजी बेकायदेशीर, घटनाबाह्य आणि लोकनियुक्त नसलेल्या फॅसिस्ट युनुस आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी देशात बेकायदेशीरपणे सत्ता काबीज केलेली आहे. त्यानंतर आंतरराष्ट्रीय तत्वाचे उल्लंघन करून बेकायदेशीर न्यायाधिकरण स्थापन केलेले आहे. हे न्यायाधिकरण पूर्णपणे बेकायदेशीर व देशपूर्ण आहे, वाईट हेतू आणि सूडबुद्धीने प्रेरित आहे. युनुस यांनी बेकायदेशीरपणे बळकावलेल्या सत्तेचं रक्षण करण्यासाठी शेख हसीना यांच्याविरुद्ध हिंसक पाऊल उचलले आहे, असा आरोप आवामी लीग या शेख हसीना यांच्या पक्षानं केलेला आहे. शेख हसीना यांच्या विरुद्धचा खटला म्हणजे फसवणुकीपेक्षा अधिक काही नाही, अशी ही टीका आवामी लीगने केली आहे. सध्या शेख हसीना भारतात राहत आहेत. मानवतेविरुद्धच्या गुन्ह्यांमध्ये दोषी आढळल्यानंतर त्यांनी ही शिक्षा सुनावण्यात आली होती. दरम्यान यानंतर बांगलादेशने भारताकडून शेख हसीना यांना त्यांना परत करण्यात यावं अशी विनंती केली आहे. याला उत्तर देताना भारतीय परराष्ट्र मंत्रालयाने एक निवेदन प्रसिद्ध केलं. बांगलादेशच्या न्यायाधिकरणानं शेख हसीना यांच्याबाबत दिलेल्या निकालाची आम्हाला जाणीव आहे, असं भारतानं म्हटलेलं आहे. जवळचा शेजारी म्हणून भारत बांगलादेशच्या लोकहिताच्या वचनबद्ध आहे. त्यात शांतता, लोकशाही यांचा समावेशकता आणि स्थिरता यांचा समावेश आहे. या दिशेनं भारत नेहमीच सर्व भागीदारांशी संवाद साधेल, असं परराष्ट्र मंत्रालयाच्या मंत्रालयाने निवेदनात म्हटलं आहे. त्यापूर्वी सोमवारी बांगलादेशच्या परराष्ट्र मंत्रालयाने एक निवेदन जाहीर केलं होतं. त्यात लिहिलं होतं की आंतरराष्ट्रीय गुन्हेगारी न्यायाधिकरण निकालात फरार शेख हसीना आणि असदुज्जमा खान कमाल यांना दोषी ठरवलं आहे. मानवतेविरुद्धच्या गुन्ह्यांमध्ये दोषी ठरलेल्या या व्यक्तींना आश्रय दिल्यास त्या देशाचं वर्तन मैत्रीपूर्ण नसून तो प्रकार न्यायाच्या अवमानाचा व गंभीर कृत्य मानलं जाईल, असं त्यात म्हटलं होतं. भारत सरकारने दोन्ही दोषींना ताबडतोब बांगलादेशी अधिकाऱ्यांच्या स्वाधीन करावं अशी इच्छा असून दोन्ही देशातील प्रत्यर्पण करारानुसार ही भारताची एक जबाबदारी आहे, असंही त्यात म्हटलं गेलं होतं. गेल्या वर्षी जुलै ऑगस्टमध्ये झालेल्या आंदोलनात हिंसाचार प्रकरणी शेख हसीना यांच्यावर मानवतेविरुद्धच्या गुन्ह्यामध्ये आरोप ठेवण्यात आला होता. शेख हसीना भारतात निर्वासित म्हणून राहत आहेत, त्यामुळे त्यांच्या अनुपस्थितीत त्यांच्यावर खटला चालवण्यात आला. न्यायमूर्ती मोहम्मद गुलाम मुर्तजा मुजुमदार यांच्या अध्यक्षतेखाली 3 सदस्यीय आंतरराष्ट्रीय गुन्हे न्यायाधिकरण हे या निर्णय ह्यांनी हा दिलेला आहे.
न्यायाधिकरण शेख हसीनासह 3 आरोपींना दोषी ठरवण्यात आलेला आहे. शेख हसीना यांच्याविरुद्ध 5 पैकी 2 प्रकरणामध्ये त्यांना मृत्यूदंडाची शिक्षा सुनावण्यात आली आहे, तर इतर प्रकरणांमध्ये त्यांना जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आलेली आहे. माजी गृहमंत्री असदुज्जमा खान कमाल यांनाही मृत्यूदंडाची शिक्षा सुनावण्यात आलेली आहे, तर माजी पोलीस महानिरीक्षक अब्दुल्ला अल मामून साक्षीदार बनल्यानंतर त्यांना 5 वर्षाच्या तुरुंगवासाची शिक्षा सुनावण्यात आलेली आहे. शिक्षेवर शेख हसीना नेमकं काय म्हणालेले आहे? बांगलादेशच्या माजी पंतप्रधान शेख हसीना यांनी ढाका न्यायालयाचा या निर्णयाचा निषेध केला आहे. हा निर्णय पक्षपाती, राजकीयदृष्ट्या प्रेरित असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे किंवा त्यांनी तशी टीका केलेली आहे. न्यायालयाच्या निर्णयानंतर शेख हसीना यांच्या वतीने 5 पानांचं एक निवेदन जारी करण्यात आलं आहे. मृत्यूदंडाची शिक्षा ही अंतरिम सरकारचा अवामी लीगने राजकीय शक्ती म्हणून अवैध ठरवण्याचा एक मार्ग असल्याचं सांगितलं आहे. शेख हसीना यांनी म्हटलेलं आहे. अवामी लीग हा शेख हसीना यांचा पक्ष आहे. यापूर्वी शेख हसीना यांनी हा प्रकार तमाशा असल्याचं म्हटलं होतं. तसंच त्यांनी त्यांच्यावरील सर्व आरोप फेटाळून लावलेले आहेत. माझ्यावर लावलेल्या आरोपांचं पुराव्याशी वस्तुनिष्ठ मूल्यमापन आणि चाचणी केली जाईल, याचा योग्य न्यायाधिकरणासमोर सामना करण्यास मला कधीही भीती वाटत नाही, असं त्यांनी यात म्हटलेलं आहे. अंतरिम सरकारने हे आरोप हेगमधील आंतरराष्ट्रीय गुन्हेगारी न्यायालयासमोर आणावेत असं आवाहन त्यांनी केलं आहे. कोर्टात वातावरण काय होतं ज्यावेळेस शेख हसीना यांना शिक्षा सुनावण्यात आली? शेख हसीना यांच्या मृत्यूदंडाची शिक्षा सुनावण्यात न्यायालयाच्या आत आणि बाहेर मोठ्या संख्येने लोकांनी जल्लोष केला, असं ढाका येथे उपस्थित असलेल्या काही प्रतिनिधींनी किंवा माध्यमांमध्ये तशी चर्चा देखील आहे. त्यांनी सांगितलं की लोक त्यांना फाशी द्या, फाशी द्या अशा घोषणा देत असल्याचंही काही माध्यमांमध्ये सांगण्यात आलेलं आहे. कोर्टात काही सेकंद जल्लोष झाला, पण त्यानंतर कोर्टाने गर्दीला शिष्टाचार राखण्यास सांगितलं. कोर्टातील वातावरण फोटो कॅप्शन आणि जाहीर झाला तेव्हा कोर्टाच्या आत आणि बाहेर गर्दी झाली होती. या प्रकरणी निकाल 6 भागात दिला जाईल असं न्यायमूर्ती मोहम्मद गुलाम मुर्तजा मुजुमदार यांनी सांगितलं होतं. त्यांनी 453 पानांचा निकाल वाचून दाखवण्यापूर्वी सांगितलं. या सुनावणीत देण्यात आलेल्या निर्णय बांगलादेश टेलिव्हिजनवर थेट प्रक्षेपित करण्यात आला. बांगलादेशच्या आंतरराष्ट्रीय गुन्हे न्यायाधिकरणामध्ये जूनमध्ये शेख हसीना यांच्यासह 3 जणांविरुद्ध 5 आरोप दाखल करण्यात आले होते. या आधारावर न्यायाधिकरणानं शेख हसीना आणि माजी गृहमंत्री असदुज्जमा खान कमाल यांच्या विरुद्ध अटक वॉरंटही देखील जारी करण्यात आलेलं होतं. बांगलादेशमध्ये गेल्या वर्षी सरकारविरोधी आंदोलनामध्ये हिंसक निदर्शनं झाली. तत्कालीन पंतप्रधान शेख हसीना यांच्यावर मानवतेविरुद्ध या गुन्ह्यामध्ये सहभागी असल्याचा आरोप करण्यात आलेला होता. या आंदोलनामुळे शेख हसीना यांना ऑगस्ट 2024 मध्ये आपली सत्ता गमवावी लागली आणि त्यांना देशाबाहेर पळून जावं लागलेलं होतं. तेव्हापासून त्या भारतात राहत आहेत. जूनमध्ये निश्चित करण्यात आलं होतं की हे आरोप त्यांच्यावर ठेवण्यात आले होते. गेल्या वर्षी जून महिन्यात जेव्हा आरोप निश्चित करण्यात आले होते तेव्हा मुख्य फिर्यादी ताजुल इस्लाम यांनी युक्तिवाद केला होता की गेल्या वर्षी जुलै ते ऑगस्ट दरम्यान 1400 जणांची हत्या करण्यात आली आहे आणि जवळजवळ 25,000 लोक जखमी झाले होते. फिर्यादी पक्षाने न्यायालयासमोर मृत व्यक्तींची यादी देखील सादर केली होती. माजी पंतप्रधान शेख हसीना यांच्यासह 3 आरोपींच्या विरोधात आरोप करण्यात आलेले होते. आलेल्या आरोपांच्या समर्थनात न्यायालयाने 747 पानांचा दस्तावेज देखील सादर करण्यात आला होता. यात 3 आरोपींना विरोधात हत्येचा कट रचणे, हत्येचा प्रयत्न करणे, मदत करणे आणि प्रोत्साहन देणे, चिथावणी देणे आणि त्यात सहभागी असण्यासारखे 5 आरोप ठेवण्यात आले होते. ताजुल इस्लाम यांनी न्यायालयाला माहिती दिली आहे की याच 5 आरोपांमध्ये 13 जणांच्या हत्येच्या आरोपाचा देखील समाविष्ट आहे. त्यांचं म्हणणं होतं की शेख हसीना यांनी गेल्या वर्षी 14 जुलैला पंतप्रधान असताना एका पत्रकार परिषदेत विद्यार्थ्यांना रजाकारांची मुलं आणि नातू म्हणत चिथावणी देणारं वक्तव्य केलं होतं. बांगलादेश रजाकार हा शब्दाचा वापर देशद्रोही किंवा गद्दार या अर्थाने एका अपमानास्पद शब्दाच्या रूपात केला जातो. या शब्दाचा वापर अशा लोकांसाठी केला जातो ज्यांनी 1971 मध्ये बांगलादेश मुक्तिवादीच्या काळामध्ये पाकिस्तानी सैन्यासोबत काम केलं होतं आणि ज्यांना अत्यंत घृणास्पद गुन्ह्यांमध्ये समावेश आहे. आरोपपत्रात म्हटलं आहे की आरोपी असदुज्जमा खान कमाल, चौधरी अब्दुल्ला अल मामूल यांच्यासह सरकारमधील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिलेल्या चिथावणीतून आणि त्यांच्या मदतीनं कायदा सुव्यवस्था सांभाळणाऱ्या यंत्रणा आणि आवामी लीगच्या सशस्त्र लोकांनी मोठ्या प्रमाणात सुनियोजित पद्धतीनं असहाय्य आणि निशस्त्र विद्यार्थी आणि सर्वसामान्य लोकांवर हल्ला करण्याबरोबरच हत्या करणं, हत्येचा प्रयत्न करणं आणि छळ करण्यामध्ये मदत केली होती. या कटाचा आरोप करताना म्हटलं आहे की हे सर्व गुन्हे घडत असताना त्यांची माहिती आरोपींना होती. शेख हसीना यांच्यासह 3 जणांवर रंगरपूरमध्ये बेगम रोकेया विद्यापीठातील अबू सईद या विद्यार्थ्यांचा कोणत्याही कारणाशिवाय हत्या केल्याचा आणि राजधानीमधील चंकरपूलमध्ये 6 जणांची हत्या केल्याचा आरोप त्यांच्यावर करण्यात आला होता. या व्यतिरिक्त गेल्या वर्षी 5 ऑगस्टला ज्या दिवशी शेख हसीना बांगलादेशातून त्यांनी पलायन केलं किंवा त्यांना पलायन करावं लागलं होतं, त्या दिवशी देखील आशुलियामध्ये 5 जणांना गोळ्या घालून हत्या करून त्यांचे मृतदेह जाळून टाकल्याचा आणि एक व्यक्तींना जीवन जाळल्याचा आरोप त्यांच्या विरुद्ध करण्यात आलेला होता. हे सगळे आरोप त्यांच्या विरुद्ध करण्यात आलेले होते आणि त्या प्रकरणामध्ये त्यांना आता फाशीची शिक्षा सुनावण्यात आलेली आहे. त्यांचं म्हणणं आहे की योग्य न्यायालयाच्या न्यायाधिकरणापुढे मला कुठेही जायला हरकत नाही, असं शेख हसीना यांचं म्हणणं आहे.